त्या येशूला स्पर्श केला तरच आम्ही बरे होऊ, नाही तर आम्ही एका नुसत्या गोंड्याला स्पर्श करू नाही, तर आम्ही येशूला स्पर्श केला तर आम्हाला आरोग्य मिळणार आहे. आम्ही येशूला भेटलो तरच आम्हाला जीवन मिळणार आहे. येशूच आमचा उद्धार करता आहे, येशूच आमच्या पापांची क्षमा करणार आहे, येशूच आम्हाला बंधनातून मुक्त करणार आहे, येशूच आम्हाला जीवन देणार आहे आणि येशूच आमच्या जीवनामध्ये शांती निर्माण करणार आहे. लोक शांती मिळवण्यासाठी सत्संगला जातात, लोक शांती मिळवण्यासाठी योगासन करतात, लोक शांती मिळवण्यासाठी एका अरण्यामध्ये जातात, डोंगरावरती जातात. पण हे सार्वकालीन शांती मिळवण्यासाठी फक्त एकमेव मार्ग म्हणजे येशू ख्रिस्त आहे. जो कोणी त्या येशूकडे येतो, येशूला भेटतो, त्याच्या जीवनामध्ये सार्वकालीन शांती मिळते. कारण बायबल सांगतं की जो कोणी येशूकडे आला आणि येशूला म्हणाला माझ्यावरती दया कर, तो म्हणाला माझी शांती तुला. ज्यावेळेस ते येशू मेलेल्यातून उठल्यानंतर पण तुम्हाला माझी शांती तुम्हाला. सर्वप्रथम व्यक्तीच्या जीवनात ज्यावेळेस भांडण असतात, वादविवाद असतो, तर व्यक्तीचं मन हतबल होतं, मनामध्ये वादळ निर्माण होतं, मी काय करू, कसं करू. त्या नादामध्ये लोक आत्महत्या करतात, विष घेतात, फाशी घेतात. पण त्यांचे का करतात? त्यांच्या जीवनामध्ये शांती नाही. त्यांना अजून समजलं नाही की माझ्या पापांची क्षमा करण्यासाठी, मला सार्वकालीन शांती देण्यासाठी कोणीतरी वधस्तंभावरती बलिदान झाला. तर मला काय करायचंय? फक्त त्या येशूच्या मार्गामध्ये चालायचंय. मला काय करायचंय? त्या येशूला भेटायचं, नुसतं म्हणायचं प्रभू माझ्यावरती दया कर, मी पापी आहे, मी जसा आहे तसा तुझ्या समोर आहे, मज पाप्यावरती दया कर. येशू म्हणते माझी शांती तुला.